तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही मिल कामगारांच्या मुलामुलींसाठी दिवाळीचा फराळ आणि फटाके वाटप करण्यात आले. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि माजी नगरसेविका मंगलाताई कोल्हे यांच्या वतीने मागील 7 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येतो. या कार्यक्रमाला भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, आयोजक दिलीप कोल्हे, मंगलाताई कोल्हे, सुरेखाताई रोडगे, भाऊसाहेब रोडगे, अंबादास करगुळे, नागेश खरात, अजय यादव, गणेश नरोटे, शिरीष गायकवाड, प्रकाश राठोड, मोनाली कोल्हे, मंगल डोंगरे, वनिता कदम, कविता चव्हाण, विजय सारडा आदी उपस्थित होते. यावेळी प्रारंभी तेजस्विनी संस्थेच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकेत आयोजक माजी उपमहापौर दिलीप कोल्हे म्हणाले, मिल बंद पडल्यानंतर येथे हालाखीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेस तेथील पुरुष महिला यांच्या हाताला रोजगार देण्याचे काम आम्ही केलं. दिवाळीच्या काळात मिल कामगारांच्या मुलांना दिवाळी साजरी करता यावी यासाठी मागील 7 वर्षापासून दिवाळीचा फराळ आणि फटाके फोडून कामगारांच्या मुलांसमवेत आम्ही दिवाळी साजरी करतो, असे मत व्यक्त केले. प्रमुख मान्यवर भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, दिलीप भाऊ आणि मंगलाताई यांचे काम मी मागील अनेक वर्षापासून पाहते. सत्ता असो वा नसो, नगरसेवक असो वा नसो, मिल कामगारांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या मुलांसाठी त्यांचे काम नेहमी सुरू असते. आता ते भाजपामध्ये आहेत. कामगारांच्या चाळीचा प्रश्न येणाऱ्या काळात लवकरच मार्गी लागेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मिल कामगारांच्या मुलांना लाडू, चकली, चिवडा आदी फराळाचे वाटप करण्यात आले. यासह मिल कामगारांच्या मुलांसमवेत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युवराज घाडगे, रणजित कोल्हे, मंगेश डोंगरे, साहिल पठाण, रोहन उडानशिवे, सतीश मस्के, राहुल काटे, कल्लप्पा कामाणे, अतिश चव्हाण, पार्थ कोल्हे, किशोर साबळे, नितेश जेटीथोर, गणेश भोसले आदीसह तेजस्विनी संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन कदम यांनी केले.
मागे या, कोण आहे? आज आम्ही या ठिकाणी दीपावलीचा कार्यक्रम आम्ही अनेक वर्षापासून कामगारांच्या मुलांच्या समवेत करत असतो. आज देखील हा कार्यक्रम आम्ही केला. त्यात भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, इतर पदाधिकारी, आम्ही हा आनंद त्यांनाही लुटता यावा आणि मुलांनाही कौतुक वाटावं असं अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. ही काय राजकारण आलं आहे आणि इलेक्शन आलं आहे म्हणून हा कार्यक्रम होत नाही आमचा, तर हा परंपरेनं चालत आलेला आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही महिला बचत गटाचे 200 ते 250 लोकांची, महिलांची उत्तर भारत, दक्षिण भारत, शिर्डी, कोल्हापूरचा अनेक ठिकाणी ठरलेल्या वेळात, ठरलेल्या काळात त्याचीसुद्धा आम्ही आजपर्यंत अखंडता ठेवलेली, याही पुढं ठेवणार आहे, जेणेकरून कामगारांच्या मुलालाही आनंद लुटता यावा. त्यासाठी हा आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी ठेवलेला होता. आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आलात, आमचे त्या कामगारांच्या बाबतीमध्ये काही गरीब परिस्थिती असते, ते लोकांनी फटाकड्या उडवल्या, फुलभाजी उडवल्या की ते बघत उभारते.
गिरणी कामगारांचे
निदान त्याला ह्या माध्यमातून दिवाळी साजरी केलेल्याचा आनंद त्यांना मिळावा म्हणून हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि त्यामध्ये फराळाचं सगळे साहित्यही त्यांना देतो आम्ही. करंजा असेल, काठीशेव असेल, शंकरपाळ्या असेल, चिवडा असेल, लाडू असेल, या सर्व पदार्थांची त्यांना आम्ही फराळाचं सुद्धा साहित्य देतो. त्यामुळं मुलांना एक प्रकारचा आनंद आपण दिवाळी केल्यासारखा व्हावा, हा एकच दृष्टिकोन आमच्या मागे.